तारदाळमधील एका मक्तेदाराचा गलथान कारभार चव्हाट्यावर तारदाळमध्ये अनेक विकासकामी विविध फंडातून प्रत्येक प्रभागात चालू असून तारदाळमधीलच एका मक्तेदाराचा गलथान कारभार समोर येत आहे तसेच अनेक निकृष्ट कामासह संत गतीने काम चालू असल्याने शेतकऱ्यांसह नागरिकांना याचा मोठा फटका बसत आहे तर सरपंच यांनी निकृष्ट कामाबाबत सूचना देऊनही मक्तेदाराने दुर्लक्ष केल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे सदरच्या कामामध्ये तांडा वस्ती योजनेतून पंधरा दिवसापूर्वीच कॉंक्रिटीकरण रस्ता केला होता मात्र कॉंक्रिटीकरण केलेल्या रस्त्यावरच पावसाचे पाणी साठू लागल्याने रस्त्याला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे आमदार फंडातून दीड कोटी रुपये खर्चाची वाढीव भागातील सारण गटार निकृष्ट दर्जाचे झाले असून कासव गतीने काम चालू असल्याने गटारीचे सांडपाणी तसेच पावसाचे पाणी थेट शेतीमध्ये जात आहे परिणामी त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे तर आझाद नगर भागात केलेले कॉंक्रिटीकरण रस्ते व केलेल्या गटारीही अत्यंत निकृष्ट दर्जाच्या झाले आहेत तसेच दोन वर्षामागील केलेल्या जावाईवाडी परिसरातील रामा कदम घर ते खोचरे घरापर्यंत केलेला कॉंक्रिटीकरण रस्ताच गायब झाल्याने या संपूर्ण रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले आहे त्यामुळे मक्तेदाराने केलेल्या कामाचा दर्जा या निमित्ताने दिसून येत आहे अशी अनेक कामे निकृष्ट दर्जाची होत असून याला आळा कोण घालणार असा प्रश्न नागरिकांना पडला आहे त्यामुळे निकृष्ट काम करणाऱ्या या मक्तेदारावर ग्रामपंचायत व लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन त्यांच्या कामाबाबत चौकशी करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे करा आणि सर्वात आधी बघण्यासाठी